shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व असलेल्या मोहरम मधील इमाम हसन व इमाम हुसेन यांच्या सवारीची कत्तलची रात्र विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. मात्र या दोन्ही मिरवणुका बराच वेळ रेंगाळल्या. कत्तलची रात्र मिरवणूक शनिवारी रात्री 12 वाजता सुरू झाली. सवारी पुन्हा कोटल्यात पोहोचली. त्यानंतर दुपारी 12 वाजता विसर्जन मिरवणूक सुरू झाली. रात्री 9 नंतर सवारी दिल्ली गेट वेशी बाहेर पडली. रात्री उशिरा सावेडी गावात विसर्जन करण्यात आले. कोतवाली MIDC police ठाण्याच्या हद्दीत व्यापाऱ्यांच्या दुकानात चोरी करणाऱ्या दोघा आरोपींना जेरबंद करण्याची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत संजय लुनिया यांच्या पशुखाद्याचे दुकान रात्रीच्या सुमारास फोडून रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला जिल्ह्यातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले आहेत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन पुणे, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर व जळगाव या जिल्ह्यांमध्ये अकादमी सुरू करण्यासाठी पुढाकार घेत आहे. त्यात अहिल्यानगर शहराला डावलण्यात येत आहे, तरी आपण लक्ष लावून अकादमीसाठी जिल्ह्याला संधी देण्याची मागणी करावी, असे निवेदन शहरातील बाल क्रिकेटपटूंनी आमदार संग्राम जगताप यांना दिले आहे. आषाढी एकादशीच्या उपवासासाठी लागणारा किराणा सामान घेऊन घरी परतणाऱ्या सेवानिवृत्त महिला कर्मचाऱ्याला झटका देत मंगळसूत्र हिसकावून चोरटे पसार झाल्याची घटना सावेडी उपनगरातील मिस्किन मळा रस्त्यावरील हिरा मोती पान शॉपजवळ घडली. या प्रकरणी देवयानी रामसिंग रघुवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिका हद्दीतील ओढे नाल्यांचे नैसर्गिक प्रवाह खुले करण्याच्या विषयावर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत मनपा हद्दीत फक्त खोकर नाला व भिंगार नाला असल्याचा दावा महापालिकेने केला आहे. यासाठी 47 वर्षापूर्वीच्या म्हणजे 1978च्या विकास योजना आराखड्याच्या नकाशाचा दाखलाही दिला आहे. मनपाने स्वतःच लोकायुक्तांकडे दिलेल्या अहवालातील ओढे नाले कोठून असा सवाल येथील नागरिक कृती समितीचे अध्यक्ष शशिकांत चंगेडे यांनी केला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.